मी शेतकरी आहे. रानात हिंडताना कोल्ही, डुकरं आणि काय वाटलं ते आम्हासनी अडचण येतात. रात्री कुठं पण पाणी पाजवायला जाताना अंगावर येतात गुरुगुरु, ते पण धरून नेऊन दे की ते अंबानी अंबानी वन खातं पण नेऊन दे आणि अंबानीला पण द्या द्या, पाळा पाळा म्हणून सांगा त्यांनासनी. काय आम्हासनी मस्त हा पायाच आम्हाच्या साप येतात खरं, आम्ही काय त्रास करत नाही काय नाही. ते सगळे पकडून न्या म्हणायचं. भुरटी कुत्रे आहेत सगळे अंगावर येतात, मग हे भुरटी कुत्रे पण धरून न्या म्हणा, अंबानीला द्या म्हणावं. हा, वन खात्याची. हा, आम्ही मत करतो पाहिजे असलं तर. आमच्या अंगावर येतात फिसाळलेले कुत्रं बित्रं सगळे आहेत तिथं आमच्यात. रानात नाही हल व्हायला लागलं आमचं पहिल्या रानात त्या आमासनी हल करतात. ते डुकरं पण धरून नेऊन तिकडे जंगलात सोडा ते तिकडं वन खात्याने. सगळं आमचं आमचं हल्लालंय. पहिला का शेती करायचं काय हे करायचं. आणि आमच्या देवीसारखं देवी हत्ती असून आशीर्वाद सगळ्यांनी देणारी हत्ती आहे आमची. आणि त्याच्या दर्शनाला प्रत्येक रविवारी आम्ही जातो. प्रत्येक रविवारी दर्शनाला जाऊन दर्शन दिले की आम्हाला आशीर्वाद देत आहे आणि तुम्हाला सगळ्यासनी आशीर्वाद देत आहे. गरीब गोर गरीब मुलं बारकी असून दे, कोण पण असून दे. आणि एवढं तुम्हाला हत्ती आमचं का न्यायचं काय गरज पडले? आता तुम्ही आणा जावा जंगलातली हत्ती, जंगलातली हत्ती आणा जावा आणि आमचा हत्ती आम्हासनी परत पाहिजे. त्याशिवाय जीव गमत नाही आम्हासनी. प्रत्येक रविवारी आठवण येते आम्हासनी.